हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. आता मस्त थंडी चालू आहे, तर थंडीमध्ये तीळ खाल्लेच पाहिजे, पांढरे तीळ. तर एक वाटी पांढरे तीळ घेतलेत मी स्वच्छ करून. हे पहा, त्यातली असे छोटे छोटे खडे वगैरे असतात, ते पूर्ण स्वच्छ करून घेतले, निसून घेतले. तर ते आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे इथं. भाजून घेतल्याने काय होतं, त्यातला कच्चेपणा निघून जातो. आणि एकदम कमी गॅसवर भाजा. तुम्ही जर मोठा गॅस ठेवला तर ते कडसर लागतील. मंद गॅसवर भाजायचं आहे, कंटिन्यू हलवत राहायचे. तुम्हाला दोन ट्रिक सांगते त्याच्या, की ते भाजले गेले कसं ओळखायचं. त्याचा थोडासा कलर चेंज होतो आणि थोडासा सुगंध यायला चालू होतो भाजलं की. तर तुम्हाला समजून जायचं की आपले तीळ भाजलेले आहेत. थोडेसे असे तडतड करतात आणि थोडंसं कलर चेंज होतो. हे पहा, आता कलर चेंज होत आला आहे, मस्त भाजलेत तीळ. हे पहा, थोडंसं धूर पण दिसतोय तुम्हाला, थोडा थोडा वाफा दिसते तसे भाजलेले. तर याला मी साईडला काढून घेते. हे पहा, छान भाजलेत तीळ. आता हे गावरान तीळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असे छोटे छोटे दिसत असतील. हायब्रिड असे व्हाईट असतात पूर्ण. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतले. तर तुम्ही कुठलंही याचं मेजरमेंट घ्या, वाटी घ्या, फुलपात्र घ्या, कोणत्या पण याचं सारखेच याचं घ्या. मी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान खरपूस भाजू द्यायचे इथं. शेंगदाणे पण कमी गॅसवर भाजायचे इथं आणि सतत हलवायचे इथं. आणि याची पण ट्रिक सांगते, शेंगदाणे भाजले कसे ओळखायचे, तर त्याचा कलर चेंज होतो, थोडेसे असे डाग पडल्यासारखे होतात आणि शेंगदाण्याचे दोन भाग पडतात. हे पहा, असे थोडेसे उलायला लागतात शेंगदाणे. तर आपण समजून घ्यायचं आपले शेंगदाणे भाजले इथं. हे पहा, तर माझे शेंगदाणे भाजले इथं, एकदम छान भाजलेत. सतत हलवायचे का म्हणते, कारण सारख्या पद्धतीने सगळे शेंगदाणे भाजले जातात, सगळे तीळ भाजले जातात, त्याच्यामुळे कंटिन्यू हलवायचे. हे पहा, भाजले आता याचं टरफल निघायला लागले, वरचं कवर निघायला लागले. थंडीमध्ये हे मुलांना नक्की खाऊ घाला, खूप छान हेल्दी असतं. मुलं जर तुमची अशी लाडू वगैरे खात नसतील तर ही नवीन पद्धत आहे थोडीशी, मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने करते, मुलं खातील. आता हे दोन्ही एकत्र केले मी आणि याला थंड करून द्यायचे, थंड होऊ द्यायचे. तुम्ही जर गरमागरम करायला गेले तर ते चिकट होईल असं थोडंसं. तर यातच ह्याच कढईमध्ये काय करायचं आहे, मी ज्या वाटीनी मेजरमेंट घेतलं होतं त्याच वाटीने गूळ घेतला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला कमी गोड लागत असेल तर कमी गोड घ्या, माझ्यासारखे जास्त गोड खात असतील तर जास्त गोड घ्या. मी कट टू कट वाटीच्या वरती घेतला आहे आणि थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे, 1 2 3 चमचे. पाणी का टाकायचं आहे आपल्याला, तर गूळ आहे ना छान मेल्ट होतो लवकर, कढईला खाली चिटकत नाही. हा मस्त गावरान गूळ आहे बघा, छान मेल्ट होतो. कमी गॅसवरच करायचं आहे.
हळूहळू गॅस मंदच ठेवायचा आहे, गॅस फास्ट करायचा नाही. याला फक्त आपल्याला एक अशा उकळी येऊ द्यायची आहे. असा थोडासा फेस दिसला तुम्हाला उकळी देताना तर आपण पुढची प्रोसिजर बघू. छान उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, सतत हलवायचे, मग त्यात काय होतं अशा गाठी राहत नाहीत. याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असं फास्ट नका फिरवू, थोडं बटन चालू बंद चालू बंद करून फिरवा, कारण काय होतं थोडेसे बाईट त्यात राहिले पाहिजेत. त्यात राहिले की ते छान लागतात दाताखाली, जास्त बारीक होत नाही. तुम्हाला जास्त बारीक करायचं असेल तर बारीक पण करू शकता, पण थोडंसं असं जाडसर ठेवलं तर छान लागतं ते. तर हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे पहा या पद्धतीने बघा, यात थोडेसे शेंगदाण्याचे आणि हवरीचे बाईट राहिलेत, खूप छान लागतात ते. हे पहा आता इथे ना गुळाला पण आपल्या छान वरती बबल्स आले इथं, म्हणजे याला छान उकळी आली. आपल्याला तार वगैरे काही घ्यायची नाही आहे, लाडूला जशी तार वगैरे घेतो आपण. <coughs> तर आता यात मी मिक्सरला जे फिरवलं आहे त्यात ते हळूहळू टाकून सगळं मिक्स करून घ्यायचे. त्या अगोदर काय करायचे, थोडंसं तूप टाकायचे. तूप का टाकायचे, कारण ते छान मिक्स होतं, खाली कढईला चिटकत नाही. नाही वापरलं तरी चालेल तूप, पण वापरलं तर छानच आहे, बेटर आहे. हे पहा, हे मिश्रण मी यात टाकून घेते आणि छान मिक्स करायचे, हळूहळू हलवायचे. गॅस चालूच ठेवायचे आहे खालचा, एकदम कमी गॅस चालू ठेवायचे आणि पटपट हलवून घ्यायचे. पटपट हलवायचं का म्हणते, तुम्ही म्हणताल कंटिन्यूस हलवायचं, पटपट हलवायचं, जसा व्हिडिओ चालू झाला आहे तसं कंटिन्यूस हलवायला लावत आहे. इथं का हलवायचं, कारण गूळ पटकन सेट होतो. आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचे पटपट हलवून असं थोडंसं. आणि गॅस का चालू ठेवायचं आहे, थोडंसं कच्चेपणा राहिला असेल तर तो गुळाबरोबर यात शिजून जाईल. हे पहा झालं आहे मिक्स. आता काय करायचं आहे, तुम्ही अगोदर पण ही तयारी करून ठेवू शकता. एक ताट किंवा एक प्लेट घ्या, त्याला थोडंसं तूप लावून घ्या आणि छान मस्त असं पसरून सगळीकडं. तूप का लावायचे, कारण खाली चिटकवू नये म्हणून तूप लावायचे. आता हे मिश्रण गरम गरम आहे तोच मी यात टाकले, कारण काय होतं ते पटकन सेट होतं. यात प्लेटमध्ये मी सगळं काढून घेतले. हे पहा, ते थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी थोडंसं ज्याने हलवत होते त्यानेच थोडंसं पसरवून घेते.
छान पसरवून घ्यायचे. काय होतं, लाडू म्हटलं की मुलं कंटाळा करतात, लाडू लाडू नको. काहींना आवडत असतील तर याचे लाडू पण बनवू शकता. मी थोडंसं बर्फी टाईप करते, आपल्या वड्या ज्या असतात ना त्या टाईप करते. नंतर नंतर पण माझा विचार बदलला, त्या वड्याचं मी छोटे छोटे असे पेढे केले. तर तुम्हाला दाखवते मी पुढे गेल्यावर कसे बनवले. तर ते थोडेसे पेढे मुलांच्या हातात चालता चालता खेळता खेळता एक जरी दिला तर खूप हेल्दी आहे. आणि हे थंडीतच छान आहे, कारण उन्हाळ्यात तुम्ही हे खाऊ नाही शकत, कारण उन्हाळ्यात थोडंसं हावरी उष्ण असते, त्याच्यामुळं थंडीतच खूप छान आहे. आणि हे सूट पण होतं शरीराला पटकन. आणि मुलांसाठी, मोठ्यांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी खूप छान आहे. हे पाहता थोडंसं गार झालं आहे, मी त्याच्यावर हात असा टेकू शकते. मी हाताला थोडंसं तूप लावले, मग असं थोडंसं पसरून घेते. हे पहा या पद्धतीने. आणि याला थोडंसं सेट होऊ द्यायचे, म्हणजे थोडं थंड होऊ द्यायचे, म्हणजे त्याच्या वड्या अशा पडल्या जातील. तर मी गरम गरमच घेतले थोडंसं. तर त्यात आहे ना असं थोडंसं आपल्याला कट मारता आले पाहिजे, चिटकलं नाही पाहिजे. सुरीला थोडंसं तुम्ही हे लावून घ्या, तूप लावून घ्या, म्हणजे ते चिटकणार नाही. हे पहा या पद्धतीने वरती थोडेसे काजूचे तुकडे टाकले, 2 काजू घेतले होते मी, त्याचे थोडेसे तुकडे करून टाकले मी. हे पहा या पद्धतीने तुम्ही अशी बर्फी टाईप बनवू शकता. हे पहा थोडंसं चिटकतंय, मी तूप लावलंच नाही, कारण मला नंतर त्याचे हे बनवायचे तर मी हे फक्त करून दाखवते सॅम्पलला तुम्हाला कसं बनवायचं आहे. असे पण करू शकता किंवा मग मी जे पुढं बनवणार आहे पेढ्या टाईप, ते पण पेढ्या टाईप जर बनवलं तर छोट्या मुलांसाठी खूप छान आहे, कारण मुलं आवडीने खातात. छोटे छोटे खेळता खेळता हातात दिलं तर पटकन तोंडात टाकतात आणि संपवून टाकतात. तर कुणी चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा की मला हे ह्या व्हिडिओ बनवा, थंडीसाठी आणखीन काय काय पाहिजे, काय काय बनवायचं छोट्या मुलांसाठी. अजून एक रेसिपी बनवणार आहे मी, पुढच्या बुधवारी टाकल मी. हे पाश्या तुम्ही, आणि हे सेट झालं की अलगद निघतात, एकदम छान मस्त वास येतोय. आता असे पण करू शकता किंवा मग हे पहा मी या पद्धतीने छोटे छोटे हाताला तूप लावायचे पण, कारण ते हाताला तूप नाही लावलं तर ते हाताला चिटकतं, कारण त्यात गूळ असतो ना. असे छोटे छोटे पेढे बनवायचे त्याचे, तर थोडेसे चपटे बनवा.
हे पहा या पद्धतीने. आणि नंतर ते सेट झाले खूप छान लागतात, मस्त होतात, कडक होत नाही, काही नाही, मुलांना खायजोगे आहेत, कुणी पण खाऊ शकतं, म्हातारे माणसं पण सहजतेने असं नाही की नंतर ते एकदम कडक होईल, तर नाही, एकदम सॉफ्ट झाले इथं. हे पहा या पद्धतीने मी सगळे पेढे रेडी केले इथं. तर नक्की करून बघा थंडीमध्ये ही रेसिपी, खूप आवडीने खातात सगळे. माझे तर संपले पण जवळजवळ सगळेच संपले, थोडे शिल्लक राहिले. केल्या केल्याच नवीन काही पदार्थ केला की सगळे तुटून पडतात त्याच्यावरती. आणि हेल्दी खूप, साखर न वापरता मी गूळ वापरलाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा नक्की, आणि धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.